की केलेल्या उपकाराची जाण असलेल्या माणसाला कृतज्ञ म्हटलेलं आहे आणि केलेल्या उपकाराची जाण नसलेल्या माणसाला कृतज्ञ म्हटलेलं आहे. हा, कारण हे वाघमारी कुटुंबी आहे. गेले तीन वर्ष या आईच्या पुण्यतिथीचा उत्सव अगदी मनोभावे करतात. खरं वास्तविक मी मगाशी आल्यानंतर आदरणीय दादांनी, वाघमारे दादांनी मला सांगितलं की आईनं जवळजवळ अठरा पायी दिंड्या केलेल्या आहेत. म्हणजे विचार करा, अठरा एक तप पूर्ण होऊन पुढे गेलेला आहे. म्हणजे एवढी मोठी वारीची परंपरा या घराण्यामध्ये आहे. मालकांचा कृपाशीर्वाद आज त्यांच्या पाठीमागे आहे आणि एवढं जातीवंत परमार्थाला वाहून घेतलेलं घर आणि या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आज माझ्यासारख्या अज्ञानी पामराला कीर्तन करण्याची संधी प्राप्त होते, हे माझं मी परमभाग्य समजतो. बघा, केलेल्या उपकाराची जाण असणं याला कृतज्ञ म्हटलेलं आहे आणि जो केलेल्या उपकाराची जाण ठेवत नाही त्याला कृतज्ञ म्हटलेलं आहे. हे कुटुंबी आहे, हे वाघमारी कुटुंबी आहे, यांना आईच्या उपकाराची जाण आहे म्हणून हे पुण्यस्मरण साजरं करतात. मी वेदांताच्या परिभाषेमध्ये बोलून टाकतो. वेदांताच्या परिभाषेमध्ये उपकाराच्या दोन परिभाषा पडलेल्या आहेत. एका परिभाषेला कृतज्ञ म्हटलेलं आहे आणि दुसऱ्या परिभाषेला कृतज्ञ म्हटलेलं आहे. मी दीपक महाराज, आम्ही लहान लहान होतो त्यावेळेला मी आजोबांच्या बरोबर पंढरपूरला जायचो. दादा, याचा हॅमरिंग कमी करा आणि स्पष्ट आवाज द्या, याचा स्पष्ट आवाज द्या, इको वगैरे काढून टाका. फक्त गायन सुरू झालं की इको द्या. अजून स्पष्ट आवाज द्या. हॅलो, द्या अजून स्पष्ट आवाज. हॅलो, वा. बघा, पंढरपूरला गेल्यानंतर ज्यावेळेला आम्ही वास्कर वाड्यावर जातो, वैकुंठवासी विवेकानंद वास्कर दादा ज्यावेळेला प्रवचनामध्ये बसायचे आणि प्रवचनामध्ये बसल्यानंतर मला आठवतंय मी आजोबांच्या बरोबर गेलो होतो वारीला आणि त्यावेळेला दादांनी कृतज्ञ आणि कृतज्ञ हे दोन विषय हाताळले होते. त्यावेळेला श्री गुरु दादा कृतज्ञ माणसाचं वर्णन करतात. आम्ही सर्वजण कृतज्ञ आहोत, पण दादांनी कृतज्ञ माणसाचं वर्णन केलं. कृतज्ञ म्हणजे जो केलेल्या उपकाराची जाण ठेवत नाही अशाला काय म्हटलेलं आहे? कृतज्ञ म्हटलेलं आहे. बघा, मी आजोबांच्या बरोबर बसलो होतो, श्री गुरु दादा व्यासपीठावर येऊन बसलेले आहेत. ज्ञानेश्वरी उघडली आणि ज्ञानेश्वरी उघडल्यानंतर संतपर प्रकरणातली ओवी घेतली आणि त्या ओवीवर दादा विवेचन करत होते. त्यावेळेला मला आठवतंय की श्री गुरु विवेकानंद वास्कर दादांनी कृतज्ञ या विषयावर चिंतन मांडत असताना श्री गुरु दादांनी एक सिद्धांत मांडला, एक अल्पसा असा दृष्टांत मांडला. म्हणे एक महात्मा एका जागेवर बसून तपश्चर्या करत होता. माझ्याशी थोडंसं बोलत राहायचं. कोण होता बरं तो? महात्मा होता. आणि तो महात्मा एका जागेवर बसून चिंतन करत होता. याला याला संस्कृतामध्ये एक सुद्धा भाष्यकाराने सुंदर असं विवेचन मांडलेलं आहे. कृतज्ञो नास्ति निष्कृतः, म्हणजे ज्याला उपकाराची जाण नाही, ज्याच्या अंतकरणामध्ये कृतज्ञ भाव नाही, अशा लोकांकरता सांगितलंय बरं का. श्री गुरु दादांनी विषय मांडला. म्हणे एक महात्मा होता, तो एका जागेवर चिंतन करत बसला होता, ध्यान करत बसला होता आणि छोटासा मूषक, त्याला आपल्या भाषेमध्ये आपण काय म्हणतो, उंदीर म्हणतो. तो उंदीर धावत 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 साधू महात्म्यांच्या जवळ आला आणि साधू महात्म्यांना म्हणायला लागला, महाराज माझ्या आयुष्यामध्ये संकट आलेलं आहे, यत्किंचित का होईना तुम्ही माझ्या या संकटातून माझी निवृत्ती केली तर माझ्यावर खरा उपकार होईल. आता त्यावेळेला त्या साधू महात्म्यांनी त्या मूषकाला विचारलं, त्या उंदराला विचारलं, म्हणायला लागले, बाबा तुझ्या आयुष्यामध्ये काय संकट आलेलं आहे जेणेकरून मी तुझ्यावर कृपा करेल, तुला त्या संकटातून मी तुझी मुक्ती करेल. त्यावेळेला त्या उंदरानं स्पष्ट सांगितलं, महाराजजी माझ्या आयुष्यामध्ये एक संकट आलेलं आहे, ते संकट म्हणजे मी जातीनं उंदीर आहे, माझ्या पाठीमागं बोका लागलेला आहे, तो यत्किंचित माझ्या समोर आला, माझ्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय राहणार नाही, त्याच्यापेक्षा मला त्याच्या दुःखातून काय करा, मोकळं करा. आता मोकळं करा म्हटल्यानंतर काय करायला पाहिजे? साधू महात्म्यांनी त्याला स्पष्ट भाषेमध्ये उत्तर दिलं, बरं तुला काय हवंय ते माझ्याकडून माग, मी तुझी मागणी पूर्ण करतो. त्यावेळेला त्या उंदरानं सांगितलं, महाराज ज्या गोष्टी ज्या गोष्टीपासून माझ्या आयुष्यामध्ये दुःख आहे त्याप्रमाणेच गोष्ट मला करून टाका, माझ्या दुःखाची निवृत्ती झाली. मग काय करावं लागेल? मला उंदराचा बोका करून टाका म्हणजे माझे दुःख गेलं. काय करायला सांगितलं? उंदराचा बोका करून टाकला. त्या महात्म्यानी त्याच्यावर तथास्तु हा आशीर्वाद दिला. आशीर्वाद दिल्यानंतर महाराज मला सांगा, तो उंदराचा काय झाला? बोका झाला. बोका झाला म्हणून आयुष्यातलं दुःख गेलं का हो? हा, दुसऱ्या दिवशी गल्लीतून तो बोका मार्गक्रम करत असताना त्याच्या पाठीमागं गल्लीतलं एक जातीवंत कुत्रं पाठ लागलं. आणि कुत्रं पाठ लागल्यानंतर आता ते कुत्रं गप्प बसेल का हो? त्याच्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळेला तो बोका धावत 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 त्या महात्म्यांच्या जवळ आला आणि महात्म्यांना म्हणायला लागला, महाराज पहिल्या वेळेला आलो होतो, कृपा केला होता, आता दुसरी कृपा करा. काय करायला हवं तुझ्यावर दुसरी कृपा? तर त्यानं सांगितलं, पहिल्या वेळेला उंदीर होतो, उंदराचा बोका करून टाकला, बोका झालो म्हणून आयुष्यातलं दुःख गेलं नाही, पाठीमागं कुत्रं लागलं. आता शेवटची विनवणी आहे, या दुःखातून मला मोकळं करा, म्हणजेच त्या बोक्याचा कुत्रा करून टाका, म्हणजे माझं कुत्र्यापासून राहिलेलं दुःख गेलं. आता कुत्रा झाला म्हणून दुःख गेलं का हो? हा, हाच कुत्रा ज्या वेळेला जंगलामध्ये फिरायला गेला, श्री गुरु दादांनी हा विषय हाताळलाय म्हणून मी तुमच्या समोर मांडतोय बरं का. तोच कुत्रा, तोच श्वान ज्या वेळेला जंगलामध्ये फिरायला गेला आणि जंगलामध्ये फिरायला गेल्यानंतर तो, तो जो जंगलाचा राजा आहे, वाघ आहे, तो वाघ त्याच्या पाठीमागे लागला. त्यानं अंतकरणामध्ये विचार केला, जेवढी मागणी केली तेवढं दुःख वाढत चाललंय. हा, शेवटी तो धावत धावत त्या महात्म्यांच्या जवळ आला. तुम्ही जरा धावत धावत माझ्या जवळ आणि ह्याला वर करा.
कारण हे माझ्यापासून खाली खाली चालले हो. हा, थोडस याला वर करा. हा, असू दे, त्यांची साऊंड सिस्टीम नवीन असल्यामुळे मला थोडासा विक्षेप व्हायला लागलेला आहे. हॅलो, हा हा, असू दे, हे थोडं नवीन असल्यामुळे होतं प्रॉब्लेम. विठोबा
कुमाई
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
कुमाई जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठोबा.
हो, बघा, ज्यावेळेला तो उंदीर होता त्याच्यावर साधू महात्म्याने कृपा केली, तो उंदराचा बोका झाला. बोका झाल्यानंतर त्याच्या आयुष्यातलं दुःख गेलं नाही. तो धावत धावत परत परत महात्म्यांच्या जवळ आला आणि महात्म्यांना विनंती करू लागला, महाराज बोका झालो पण माझ्या आयुष्यातलं दुःख गेलं नाही, आता माझ्या पाठीमागं श्वान लागलेला आहे, त्या श्वानाच्या दुःखातून मला मुक्ती करा, म्हणजे माझं रूपांतर श्वानामध्ये करा. तथास्तु हा आशीर्वाद दिला. त्या बोक्याचा आता कुत्रा व्हायला त्याची विनंती लागली बरं का. महाराजांना सांगितलं, महाराज आता बोक्यातून माझी निवृत्ती करून कुत्रा करा, म्हणजे माझं दुःख निघून गेलं. महात्म्याने त्याला आशीर्वाद दिला. त्या बोक्याचा कुत्रा झाला, पण कुत्रा झाल्यानंतर त्याच्या आयुष्यातलं दुःख गेलं नाही. जंगलामध्ये रानावनामध्ये फिरत असताना एक वाघ पाठीमागा लागला. वाघ पाठीमागा लागल्यानंतर तो त्वरित महाराज त्या महात्म्यांच्या जवळ आला आणि म्हणायला लागला, महाराज आता माझ्या आयुष्यातलं शेवटचं दुःख मिटवून टाका, म्हणजे मी निश्चिंत झालो. पण त्यावेळेला ऐका, त्या महात्म्याने त्याच्यावर कृपा केली आणि कृपा केल्यानंतर श्वानाचा वाघ केला. पण प्राण्याची बुद्धी आहे, मल विक्षेप आवरण नावाचा दोष त्याच्या अंतकरणामध्ये आहे, त्याच्या बुद्धीमध्ये आहे. त्यानं एवढाच विचार केला, जो महात्मा मला उंदराचा वाघ करू शकतो तो यत्किंचित का होईना वाघाचा उंदीर केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ज्यानं मला वाघ केलंय त्यालाच खाऊन टाकलं तर, म्हणजे ज्याने आपल्यावर कृपा केली, ज्याने आपल्यावर उपकार केला, या उपकाराच्या बदल्यामध्ये अपकारी करणारी ही माणसं या समाजामध्ये जन्माला आलेली आहेत. म्हणून कृतज्ञ असावं माणसानं, कृतज्ञ नसावं. महाराज, महाभारतामध्ये कृतज्ञ आणि कृतज्ञ याविषयी काही चिंतन आलेलं आहे, त्याविषयी मला थोडंसं बोलायचं आहे. बघा, जो व्यक्ती, जो साधक केलेल्या उपकाराची जाण ठेवत नाही, अशा कृतज्ञ माणसाला महाभारतामध्ये एक पाप सांगितलेलं आहे. बघा, एक राजहंस नावाचा पक्षी आहे. तो राजहंस नावाचा पक्षी ब्रह्ममुहूर्तावर उठायचा आणि ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर सत्यलोकामध्ये जायचा आणि ब्रह्मज्ञान ग्रहण करायचा. बघा, तो राजहंस पक्षी आहे, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचा, ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर सत्यलोकामध्ये जायचा, ब्रह्मज्ञान ऐकायचा आणि ब्रह्मज्ञान ऐकल्यानंतर तो परत पृथ्वी तलावर आल्यानंतर ज्या जंगलामध्ये राहत होता त्या जंगलाच्या शेजारी एक राजा राहत होता, त्या राजाजवळ ते ब्रह्मज्ञान काय करायचा, सांगायचा. हा दैनंदिन नित्यक्रम त्याचा सुरू होता. पण त्याच्या आयुष्यामध्ये एक वाईट घटना घडली. तो राजहंस पक्षी नित्य नेमानं ब्रह्ममुहूर्तावर उठायचा, ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर ब्रह्मज्ञान ग्रहण करण्याकरता सत्यलोकामध्ये जायचा, ब्रह्मज्ञान ऐकल्यानंतर तो परत पृथ्वी तलावर येऊन राजाजवळ जाऊन हे ब्रह्मज्ञान सांगायचा. पण एक घटना अशी घडली की ज्या जंगलामध्ये तो राजहंस पक्षी राहत होता ना, त्या जंगलामध्ये एक वाटसरू आला, शिकारी आला. कोण आला मामा? शिकारी आला. आता शिकाऱ्याचा धर्म काय हो? शिकार करणं किंवा प्राण्यांना मारणं, त्याचं मांस गोळा करणं आणि नित्यनेम आपल्या पोटाची खळगी भरणं हा शिकाऱ्याचा नित्यक्रम आहे. तो शिकारी ज्या वेळेला जंगलामध्ये आला, जंगलामध्ये आल्यानंतर राजहंस पक्षाशी आणि त्याची भेट झाली. भेट झाल्यानंतर त्या राजहंस पक्षानं अतिथी देवो भव या नात्यानं त्या शिकाऱ्याला सांगितलं, बाबा रे, आज रात्रीची वेळ आहे, या रात्रीच्या वेळी या जंगलामधून प्रवास करणं घातक आहे. मला सांगा माता माऊली, तुम्ही सर्वजण आई समानात, त्या राजहंस पक्षानं काही वाईट केलं का हो त्याचं? हा, त्याला अतिथी देवो भव या नात्यानं त्याला सांगितलं, बाबाने म्हणायला लागले, आज रात्री या जर जंगलामधून जर प्रवास करणार असशील, शिकार करणार असशील तर यत्किंचित का होईना या जंगलामध्ये नरभक्षक राक्षस आहेत, श्वापद आहेत, मोठे मोठे प्राणी आहेत, ते तुझ्यावर हल्ला केल्याशिवाय राहणार नाही. त्यापेक्षा आजची रात्र तू माझ्याजवळ थांब, तुला नको हवं जेवण पाणी सगळी राहण्याची सोय मी मी करतो. हे कोणी सांगितलं? राजहंस पक्षानं सांगितलं. जातीनं तो पक्षी आहे बरं का, पण तो सद्ग्रस्त ब्राह्म महात्मा आहे, ब्रह्मज्ञानी आहे. त्यानं एवढंच सांगितलं, तुम्ही जरी शिकारी असला ना, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण तुमच्या जीवाला धोका आहे, तुम्ही आजची रात्र माझ्याजवळ काय करा, थांबा. थांबा म्हटल्यानंतर तो शिकारी थांबला. तो राजहंस पक्षानं कंदमुळं, फळे, जी काही जातीवंत फळे आपल्या शरीराला उपयोगकारक आहेत, ते सगळी फळं त्या राजहंस पक्षानं त्याला दिली. दिल्यानंतर तीन पानाची द्रोण केली आणि द्रोण केल्यानंतर त्याच्यातून सरोवरातनं पाणी घेऊन तो राजहंस पक्षी कोणाजवळ आला? शिकाऱ्याजवळ आला. शिकाऱ्याला दिलं आणि शिकाऱ्याला दिल्यानंतर शिकाऱ्यानं आनंदानं सगळ्या गोष्टी प्राशन केल्या. रात्री त्या ब्रह्मज्ञानी राजहंस पक्षानं पाना फुलाची शय्या हातरली, झोपडीमध्ये त्याला राहण्याची सोय केली. पण मनुष्याची बुद्धी आहे, मनुष्याच्या बुद्धीमध्ये नाना प्रकारचे विविध दोष असल्यामुळं त्याची जीवनाकडे वाईट दृष्टिकोनानं त्या राजहंस पक्षाकडे नजर पडली. तो म्हणायला लागला, शिकार करण्याकरता आलोय, मला शिकारच करायचे. या राजहंस पक्षानं जरी माझ्यावर उपकार केलेला असला तर रात्री याची शिकार करावी. बघा, केलेल्या उपकाराची जाण नसणारी माणसं म्हणतात बरं का यांना. अहो, रात्री मध्यान्हाच्या वेळेला तीन चार वाजता तो उठला आणि उठल्यानंतर त्या शिकाऱ्यानं तलवार काढली आणि त्या राजहंस पक्षाला मारलं, त्याची खांडोळी केली, त्याची चोच कापली, त्याचे पंख छाटले, त्याचे पाय छाटले आणि त्याचा मांस घेऊन तीन दगडाच्या चुलीवर त्याला शिजवलं आणि तो पुढच्या प्रवासाकरता निघाला. मी आजही तुमच्या समोर काही मत मांडतो महाराज, त्या राजहंस पक्षानं काही वाईट केलं का त्याचं? अतिथी देवो भव या नात्यानं त्याची सगळी सुंदर सोय केली, पण मनुष्य हा घातकी आहे, प्राणघातकी आहे, म्हणून त्यानं त्याला मारलं, त्याचा मांस घेतला आणि पुढच्या प्रवासाला निघाला. पण त्या राजहंस पक्षाचा दररोजचा नित्यनियम काय होता हो? ब्रह्मलोकामध्ये जायचा, ब्रह्मज्ञान ग्रहण करायचा आणि ब्रह्मज्ञान ग्रहण करून तो सत्यलोकामध्ये, सत्यलोकामधून ब्रह्मज्ञान ग्रहण कर, करून आल्यानंतर तो राजाजवळ जायचा आणि ते ब्रह्मज्ञान कोणाला सांगायचा? राजाला सांगायचा. राजाच्या अंतकरणामध्ये दोन दिवस विचार यायला लागला, अरे जो ब्रह्मज्ञानी महात्मा मला ब्रह्मज्ञान सांगण्याकरता येत होता तो आता कुठं गेलाय? सगळ्या सेवक वर्गाला सांगितलं आणि सांगितल्यानंतर सगळ्या सेवक वर्गांना सांगितलं की या जंगलाच्या भोवतीनं वेढा टाका आणि माझा राजहंस पक्षी कुठं आहे त्याला शोधून आणा. राजानं सांगितल्याप्रमाणे सगळे सेवक त्या जंगलामध्ये आले आणि त्या राजहंस पक्षाला शोधता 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 त्याच्या झोपडीपर्यंत आले आणि झोपडीपर्यंत आल्यानंतर ते बघितलं, त्याला कुणीतरी मारलेला आहे, त्याची चोच छाटलेली आहे, त्याचे पंख छाटलेले आहेत, त्याचे पाय छाटलेले आहेत, त्याचा मांसाचा गोळा कुणीतरी शिजवून घेऊन गेलेला आहे. हे दृश्य ज्यावेळेला सेवकांनी बघितलं त्यावेळेला राजाला एकच सांगितलं, राजाजी आपल्यावर कृपा करणारा, आपल्यावर उपा उपकार करणारा ब्रह्म ब्रह्मज्ञानी महात्मा कुणीतरी मारलेला आहे. त्यावेळेला राजानं सांगितलं, ज्याने कुणी मारले ना, हा कुणीतरी साधक, कुणीतरी शिकारी याच जंगलामध्ये आहे, त्याला जाऊन शोधा. राजानं फरमान काढलं आणि फरमान काढल्यानंतर तो शिकारी त्याच जंगलामधून मार्गक्रम होता, सगळ्या सेवकांनी वेढा टाकला, त्या शिकाऱ्याला उचललं आणि राजाजवळ आणून सोडल्यानंतर राजानं सांगितलं, बाबा रे, त्यानं तुझं काय वाईट केलं होतं त्याला तू मारलास. त्यावेळेला तो शिकारी म्हणायला लागला, राजाजी मला माफ करा, मी जातीनं शिकारी आहे. जरी त्या ब्रह्मज्ञानी महापुरुषानं, ब्रह्मज्ञानी राजहंस पक्षानं जरी माझ्यावर कृपा केली असली, जरी मला राहण्याकरता खाण्याकरता कंदमुळं फळं पाना फुलांची शय्या हातरली असली तरी मी शिकारी आहे, शिकार करणं हा माझा धर्म आहे. मध्यान्हाच्या रात्रीला उठलो आणि मीच त्याचा घात करून मीच त्याचा मांस घेतलं. राजानं जागेवर फरमान काढलं, कृतज्ञ माणूस आहे, केलेल्या उपकाराची जाण नसलेला माणूस आहे, याला समोर उभा करा आणि याची खांडोरी करा. सगळे सेवक वर्ग आले, हातामध्ये तलवारी होत्या, त्या शिकाऱ्याच्या डोक्यावर तलवार टाकली आणि सगळ्या मांसाचे तुकडे करून समोर राजाच्या ठेवलं. खांडोळी केली. पण आता खांडोळी केली म्हटल्यानंतर त्याची कुठेतरी विल्हेवाट तरी लावाय पाहिजे. राजानं सांगितलं, आपल्या राजाच्या गावच्या वेशीवर नेऊन ते काय करा, फेकून या. फेकून या म्हटल्यानंतर ते मांसाला उचललं आणि उचलून महाराज गावच्या वेशीवर टाकलं. पण बघा, आपण सर्वजण ज्ञात मंडळी आहेत म्हणून तुम्हाला विचारतो, एखादा प्राणी जर आपल्या घराशेजारी मेला तर त्याला उचलल्यानंतर आपण काय करतो, कुठंतरी म्युन्सिपाल्टी पार्टीच्या ज्या ठिकाणी कचरा टाकतात तिथं आपण नेऊन टाकतो. दोन दिवसानं जाऊन बघायचं, दोन दिवसानंतर बघितल्यानंतर तिथं मांसाचा तुकडा सुद्धा राहत नाही, फक्त हाडं राहतात. पण एका मनुष्याचं मांस आहे, शिकाऱ्याचं मांस आहे, गावच्या वेशीवर टाकल्यानंतर कोले कुत्रे यायला लागले, गिधाड यायला लागले. फक्त लो ती काय करायला लागली माहितीये का, फक्त त्या मांसाचा तुकडा उचलत होते, नाकाला लावत होते आणि जाग्यावर फेकून देत होते. गावातल्या लोकांनी विचार केला, अरे राजा कोणाचं मांस टाकलंय, हा सगळे प्राणी वगैरे यायला लागले, फक्त नुसतं नाकानं वास घेतात आणि ते मांस जाग्यावर टाकून जातात, आणि नेमकं काय झालंय? हे मांस उचला आणि जंगलामध्ये नरभक्षक राक्षस आहेत, त्या नरभक्षक राक्षसांच्या समोर नेऊन टाका. नरभक्षक राक्षस म्हणजे सांगू का, जे मेलेल्या माणसांचं मांस खातात त्यांना नरभक्षक राक्षस म्हणतात. त्या शिकाऱ्याचं सगळं मांस उचललं आणि मांस उचलल्यानंतर नरभक्षक राक्षसांच्या समोर नेऊन टाकलं. त्यातला एक प्रमुख नरभक्ष राक्षस समोर आला, त्यानं मांसाला उचललं, नाकाला लावलं आणि जाग्यावर फेकून दिलं. म्हणायला लागले, केलेल्या उपकाराची जाण नसलेल्या कृतज्ञ माणसाचं मांस आहे, आम्ही खाणार नाही. विचार करा, म्हणजे केलेल्या उपकाराची जाण नसलेल्या कृतज्ञ माणसाचं मांस सुद्धा नरभक्षक राक्षस खात नाहीत. त्याला महाभारतामध्ये एवढं मोठं पाप दिलेलं आहे. म्हणून महाराज तुम्ही सर्वजण आईचा उपकार आहे आपल्यावर, आणि आईच्या उपकारातून ऋणातून मुक्त होण्याकरता आपण सर्वजण कृतज्ञ भावनेनं हा सोहळा साजरा करतात.